नमस्कार, राम राम शेतकरी मित्रांनो, आपलं Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहे ही रब्बी हंगामात पेरलेली तूर आहे. अर्जुन झिरो झिरो दोन या बियाणाचं नाव आहे आणि ते रब्बी हंगामात म्हणजे सोयाबीन काढून चार फुटावर याची टोपण टोकन पद्धत केली होती बेडवर. आणि तुम्ही बघू शकता दोन एकराला थोडी कमी जागा आहे, पंचवीस किलो बियाणं पडलं होतं आणि तिथे ते तीस कट्टे, तीस ते एकतीस कट्टे पूर्ण फुल भरून झा-, झालेले आहे. शिवून सुद्धा शिवले सुद्धा नाही. म्हणजे एकतीस कट्टे म्हणता येईल आपल्याला, एक जर कट्टा सत्तर किलोच्या वर तर भरणार असं म्हणणं आहे आणि पण भरते पण. तर म्हणता येईल का दोन एकरात पंचवीस किलो बियाणाला कमीत कमी एकवीस ते बावीस क्विंटल तूर झाली, म्हणजे एकरी अकरा क्विंटल असा ॲव्हरेज आला आहे रब्बी हंगामात तुरीच्या याला पिकाला. तुम्ही बघू शकता तुरीच्या दाण्याची क्वालिटी, तूर सुद्धा बिलकुल आपली जशी आपण पीक घेतो खरीप हंगामात लागवड करून तशीच आहे. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, चार फुटावर चार म्हणता येईल किंवा साडेतीन फुटाचं अंतर असेल याच्यावर टोकन पद्धतीने तुरीची लागवड केली होती बेडवर. आणि खो खोडाची क्वालिटी तुम्ही बघू शकता, आपल्या जे नॉर्मल तूर आहे तेवढीच आहे. हे चार महिन्याचं पीक आहे मित्रांनो आणि याला सरीवरंबा पद्धतीने पाणी देण्यात आले होते दोन ते तीन वेळा, दोन वेळा पाणी दिल्यावर एक सुरुवातीला स्प्रिंकलरने म्हणजे सुरुवातीला दोन ते तीन पाणी देण्यात आले होते उगवण करण्यासाठी आणि नंतर जे आहे ते सरीवरंबा पद्धतीने पाणी देण्यात आले होते. टोकन पद्धतीने तुरीची लागवड केली होती मित्रांनो. तुरीच्या याला खूप असे म्हणजे काय म्हणतात सरंग फुटले होते आणि खूप अशा दाट शेंगा लागल्या होत्या. लोकांना पण असं वाटत नव्हतं का एवढी तूर उतरणार बा, म्हणजे एकरी दहा ते अकरा क्विंटल होईन बा एवढं, म्हणजे जे आपण रब्बी हंगामात एक केलेला हा एक म्हणता येईल का एक प्रयोगच आहे आणि प्रयोग खूप असा यशस्वी ठरला आहे मित्रांनो. आणि हा प्रयोग खैरी या गावातील शुभम भाऊ वानखेडे या भाऊंनी केला आहे. खूप यशस्वी असा प्रयोग आणि ते झालेला आहे मित्रांनो. खूप त्यांनी हिंमत म्हणजे दाखवून, कारण की या एरियामध्ये हा पहिलाच असा तुरीचा प्रयोग आहे जी रब्बी हंगामात लागवड करण्यात आली. आणि त्याचं बघू शकता त्यांचं चार ते साडेचार एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये त्याने दोन एकर ही तुरीची लागवड केली आणि दोन एकर चना लागवड केला, ते जे बाजून जमीन तुम्हाला नांगरून दिसत असेल ते. आणि खूप असा यशस्वी असा प्रयोग हा ठरला आहे मित्रांनो, कारण की आपल्याला चण्याच्या कंपेअरमध्ये जर तूर अकरा क्विंटल होत असेल तर भावभाजीच्या नियमाने आपल्याला तुरीचं पीक उत्तम असं परवडते चण्याच्या कंपेअरमध्ये, कारण की चणा पण आम्हा काळीच्या जमिनीत एकरी दहा क्विंटल अकरा क्विंटलच होतो आणि चणाला भाव हा पाच ते सात, जास्तीत जास्त सात हजार रुपये, कमीत कमी पाच हजार रुपये. आणि तुरीला सुद्धा आपल्याला भाव माहीत आहे जास्तीत जास्त सात हजार रुपये ते आठ हजार रुपये असते. म्हणून जर एकरी दहा ते अकरा क्विंटल जर तूर होत असेल तर हा खूप यशस्वी असा प्रयोग आहे.
अर्जुन झिरो झिरो दोन या बियाण्याची टोकन केली होती रब्बी तूर म्हणून. तुरीच्या दाण्याची तुम्ही क्वालिटीसुद्धा बघू शकता. क्वालिटीसुद्धा एक उत्तम अशी क्वालिटी आहे. थोडं म्हणता येईल का जे काय म्हणतात तुरीचा दाणा भरला नाही काही काही, पण ते सर्वच याच्यामध्ये असते. खरीप हंगामात जे तूर काढतो त्याच्यामध्ये पण सुद्धा असते. शेवट शेवट दाणे हे थोडे भरत नाही, बारीक दाणा भरत. तुरीचा काप खूप कमी निघाला मित्रांनो, म्हणजे जसा काप काप नाही निघाला, पण जे दाणे आहे, शेंगाची लाग आहे ते खूप दाट आहे, म्हणून तूर हे खूप उत्तम प्रकारे तूर तुरीचं पीक आलं आहे हे वाला. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती मित्रांनो तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.